आपण पाहत आहात महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूज, रोखठोक आणि निर्भीड.
सांगलीच्या कृष्णा नदीत आपत्ती व्यवस्थापन अंतर्गत संभाव्य पूर परिस्थितीबाबत बोट प्रात्यक्षिक आणि बचाव कार्य प्रात्यक्षिक घेण्यात आले. NDRF आणि महापालिका अग्निशमन विभाग मार्फत प्रात्यक्षिक घेण्यात आले. पूरस्थितीमध्ये कोणी पाण्यातून वाहून जात असेल तर त्याला कसे वाचवावे याचंही प्रात्यक्षिक करण्यात आले. NDRF आणि महापालिका अग्निशमन विभाग मार्फत जवानांनी त्यांच्याकडे असलेल्या साधन सामग्रीची माहिती देण्यात आली. सांगलीचे जिल्हाधिकारी अशोक काकडे, महापालिका आयुक्त सत्यम गांधी, NDRFचे टीम कमांडर संतोष तिवारी, सांगली अग्निशमन अधिकारी सुनील माळी यांनी बोटीतून कृष्णा नदीचा आढावा घेतला आहे.
संभाव्य पूर परिस्थिती निर्माण झाली तर त्याचा मुकाबला करण्यासाठी या ठिकाणी सांगली जिल्हा प्रशासन पूर्णपणे सज्ज आहे. आपण पाहू शकत असाल की सांगलीच्या अग्निशामक दल असेल किंवा NDRFची एक तुकडी या ठिकाणी तैनात करण्यात आलेली आहे आणि याचाच आढावा घेण्यासाठी सांगलीचे जिल्हाधिकारी अशोक काकडे साहेब आणि महापालिकेचे आयुक्त सत्यम गांधी साहेब या ठिकाणी या पूर्ण नदीपात्राचा या ठिकाणी आढावा घेत आहेत. कोणत्याही या ठिकाणी आपत्ती आली तर त्याचा सामना करण्यासाठी पूर्व योजना म्हणून या ठिकाणी उपाययोजना म्हणून या ठिकाणी सांगली जिल्हा प्रशासन असेल, पोलीस प्रशासन असेल, महापालिका प्रशासन असेल, पूर्णपणे सज्ज आहे. आणि आधीच्या महापूर किंवा पुराची या ठिकाणी पार्श्वभूमी पाहता आता जिल्हा प्रशासन या ठिकाणी आधीच या ठिकाणी पूर्वतयारी या ठिकाणी करण्यासाठी पूर्ण सज्ज आहे. कॅमेरामन राहुल सोबत मी राजेंद्र कांबळे, महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूज, सांगली.
सांगली जिल्हा आपत्ती व्यवस्थापनाच्या अनुषंगाने आज महानगरपालिकेने आपत्ती व्यवस्थापनाच्या बाबतीत, विशेषतः महापुराच्या बाबतीत जी तयारी केलेली आहे ती पाहण्यासाठी आयुक्त सांगली महानगरपालिका सत्यम गांधी साहेब आणि मी आणि आमच्या सगळ्या टीम्स आज आम्ही इथं आलो होतो. आज या ठिकाणी पाण्यामध्ये बुडणाऱ्या माणसाला वाचवण्याची मॉकड्रिल आम्ही घेतलेली आहे. तर या मॉकड्रिल अत्यंत व्यवस्थितपणे आणि ज्याला आपण कॉर्डिनेशननी ही मॉकड्रिल पूर्ण झालेली आहे. त्याचबरोबर इथे आपत्ती व्यवस्थापनाच्या अनुषंगाने जे काही पूर्वतयारी करावी लागते, लोकांनी त्याचं प्रदर्शन भरवलेलं आहे आणि या प्रदर्शनात सर्वांनी जास्तीत जास्त लाभ घ्यावा असं आवाहन मी या ठिकाणी करतो. त्याचबरोबर आपल्याला हेही सांगतो, सांगली महानगरपालिकेने आता महापुराच्या परिस्थितीला सामना देण्यासाठी पूर्ण तयारी केलेली आहे आणि त्या दृष्टीतून प्रशिक्षणही झालेले आहेत. तरीसुद्धा ते वारंवार आता प्रशिक्षणं घेऊन सर्वसामान्य लोकांचं जीवन महापुराच्या काळात सुद्धा कसं सुसह्य होईल आणि महापुराची दाहकता कशी कमी करता येईल यासाठीच आम्ही सर्वजण प्रयत्नशील आहोत. NDRFचे जे तुकडे आलेले आहेत तर त्याच्यामध्ये जी टीम आली ती आपल्याकडे साधारणतः एका आठवड्यापूर्वी जिल्ह्यामध्ये आलेली आहे आणि हा जो सगळा आपला महापुराचा पट्टा आहे, वाळवा, पलूस, मिरज आणि महानगरपालिका याच्यावर आमचा खरा तर फोकस आहे. आमचा फार मोठा फोकस शहरावर आहे, कारण साधारणतः इथे साधारणतः गेल्या 2019मध्ये साधारणतः 80 ते 90 हजार लोकांचं आपल्याला स्थलांतर करावं लागलं होतं. शेवटी मानवी जीव हा सर्वात महत्त्वाचा आहे आणि त्याला कमीत कमी त्रास व्हावा आणि तो सुरक्षित राहावा यासाठी एनडीआरएफच्या टीम्समार्फत आम्ही लोकांना आधी प्रशिक्षित करणार आहोत. कारण आपण स्वतः प्रशिक्षित झालो तर आपण आपल्या कुटुंबाचं अधिक चांगल्या पद्धतीने आपण रक्षण करू शकतो आणि वेळेपूर्वी करू शकतो. त्यासाठी एनडीआरएफच्या टीम्सला मी आपल्या सर्व लोकांना आवाहन करतो की एनडीआरएफच्या टीम जेव्हा प्रशिक्षण देतील तर कृपया सर्वांनी वेळ काढावा, प्रशिक्षण समजून घ्यावं आणि प्रशिक्षितसुद्धा व्हावं.
आज महापूरच्या अनुषंगाने मॉक ड्रिल घेण्यात आलेलं आहे. याच्यामध्ये महानगरपालिकाचे सर्व कर्मचारी, सर्व यंत्रणा, एनडीआरएफची तुकडी आणि मान्य जिल्हाधिकारी महोदय हे पण उपस्थित होते. रेस्क्यू कसं करायचं आणि आपल्याकडे किती संसाधन उपलब्ध आहे हे सगळे सगळ्यांना दाखवण्यात आलेलं आहे. सोमवारपासून जे काही पूरपट्ट्याचे एरिया आहे त्याच्यामध्ये आम्ही हे ट्रेनिंग प्रोग्राम्स प्लस त्यांच्या रेस्क्यू आणि रिहॅबिलिटेशन कसं करायचे त्याच्या पण मॉकड्रिल करणार, त्याचे पण ट्रेनिंग घेणार. त्याच्यामध्ये NGO, civil society organisations आणि त्या एरियाचे जे काही जनप्रतिनिधी प्लस सामाजिक प्रतिनिधी असतील त्यांची पण मीटिंग घेऊन त्यांना पूर परिस्थितीबाबत आम्ही जागरूक करणार आणि पूर आला तर कसं काय निवारा केंद्रामध्ये शिफ्ट करायचं आहे, त्यांना कसं काही आपला सुविधा वगैरे उपलब्ध करून घ्यायचे आहे, ते सगळे आम्ही ब्रीफ करणार. त्याच्यानंतर महानगरपालिकाचे जे आपत्ती व्यवस्थापन केंद्र आहे तो पण 24x7 कार्यान्वित झालेला आहे. त्याच्यामध्ये आम्ही तीन शिफ्टमध्ये लोकांना तैनात केलेलं आहे आणि जे आपला तीन नंबर आहे, जे प्रॉपर्टी टॅक्सच्या बिलवर पण असतात आणि आम्ही बातमी पण दिलेली आहे, ते नंबर पण कार्यान्वित आहे. अगर अगर कोणाला काही इन्फॉर्मेशन वगैरे घ्यायचे असेल नदीच्या पातळीच्या बाबतीत किंवा दुसऱ्या काही गोष्टीच्या बाबतीत, ते नंबरवर कॉल करून ते विचारू शकतात. याच्या व्यतिरिक्त आपला जे आपदा मित्र ॲप आहे, आपत्ती मित्र, तो पण चालू झालेला आहे आणि त्याच्यावर आम्ही दर 6 तासात किंवा जेव्हा पाटबंधारे विभागाचे इन्फॉर्मेशन येते त्याप्रमाणे <clears throat> आम्ही त्याच्यावर कृष्णाघाटच्या जे काही नदी पातळीचे लेवल आहे तो पण आम्ही अपडेट करतो. महानगरपालिकेच्या वतीने आणि एनडीआरएफच्या वतीने सगळे तयारी परिपूर्ण झालेलं आहे. मी सांगलीकरांना आवाहन करतो की महानगरपालिका आणि प्रशासनाला फार फार सहयोग करा. डेंजर झोनमध्ये जे काही सूर्यवंशी प्लॉट आहे, मगरमच्छ कॉलनी आहे, ज्या ठिकाणी 30-35 फुटावर पाणी जाते, त्याच्या फॅमिलीचं मॅपिंग झालेलं आहे आणि आम्ही प्रत्येक फूटनिहाय कुठे कुठे, कुठल्या कुठल्या कॉलनीमध्ये पाणी जातं आणि किती लोक त्यामुळे प्रभावित होतात त्यांच्या पण यादी तयार आहे. त्या ठिकाणीचे मेन मेन लोक कोण आहे त्यांच्या पण फोन नंबर आणि त्याच्या पण यादी तयार आहे. आणि आपला 24x7 एकदा पाणीच्या पातळी 30 फुटावर गेला तर महानगरपालिकाचे 24x7 team पण तिथे तैनात असणार आहे आणि आम्ही निवाडा केंद्राच्या पण अरेंजमेंट केलेली आहे आणि गरज पडलं तर त्यांना आम्ही तिथे शिफ्ट करणार.
सांगली डिस्ट्रिक्ट में अभी जो है आप देखें कि मॉक ड्रिल हुआ है, उसमें एनडीआरएफ का जो है पार्टिसिपेंट है. यहाँ एनडीआरएफ में आने से सांगली में सबसे फर्स्ट क्या है कि यहाँ के लोग को जो साइकोलॉजिकल जो है वो जो है हमारे ऊपर जो है हुआ है कि हाँ, एनडीआरएफ जो है यहाँ पर पहुँच चुकी है और किसी भी हर हालत में एनडीआरएफ जो है उसको रेस्क्यू करने के लिए हर चीज़ जो है यहाँ तत्पर रहेगी 24 आवर्स। इसीलिए जो एनडीआरएफ को यहाँ पर जो है बुलाया गया है और आज मॉक ड्रिल हुआ, इससे जो अच्छा हुआ कि एक दूसरे सिविल प्रशासन और हमारा एनडीआरएफ का एक दूसरे से जो है अच्छा जो है तालमेल से जो है हम किसी को भी रेस्क्यू कर सकते हैं।